शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात आज दुपारी अचानक लागलेल्या भीषण आगीने एकच खळबळ उडाली. राम कॉम्प्लेक्समधून धुराचे प्रचंड लोट दिसताच परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. अग्निशामक दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. घटना घडली ती दुपारी सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास. निमझरी नाक्यावरील गजबजलेल्या राम कॉम्प्लेक्समधून अचानक धुराचा काळा ढग बाहेर येताना नागरिकांच्या नजरेस पडला. काही क्षणातच आगीने विक्राळ रूप धारण केले आणि संपूर्ण परिसरात गोंधळ उडाला. प्रत्यक्षदर्शी सांगतात की आग लागल्यानंतर आत असलेली लोक तातडीने बाहेर पडली. आसपासच्या दुकानदारांनीही स्वतःच्या मालमत्तेला वाचवण्यासाठी शटर खाली ओढण्याची धावपळ केली. आग नियंत्रणात आणण्यासाठी शिरपूर नगर परिषदेच्या अग्निशामक दलासह आसपासच्या भागातूनही अतिरिक्त बंब मागवण्यात आले. जवानांनी प्रखर धूर आणि उष्णतेला तोंड देत आग आटोक्यात आणण्यासाठी जवळपास एक तासाहून अधिक वेळ मेहनत घेतली. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग भडकली असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र संपूर्ण चौकशी अग्निशमन विभाग व पोलीस दलाकडून करण्यात येणार आहे. राम कॉम्प्लेक्समधील काही दुकानांना मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही, मात्र आर्थिक नुकसान किती झाले याचा अंदाज लावण्याचं काम सुरू आहे. घटना घडल्यानंतर परिसरात मोठी गर्दी झाली असून प्रशासन नागरिकांना सुरक्षित अंतर राखण्याचे आवाहन करत आहे. शिरपूर शहरात घडलेली ही आग नेमकी कशी लागली याचा तपास सुरू आहे. असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. G D news.